वर आमचं विशेष लक्ष आहे. आम्ही सर्व प्रकारचे social media handles, accounts check करत आहोत. विशेष करून जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ग्रुपवरच्या ॲडमिनना पण आम्ही त्याप्रमाणे नोटिसेस दिलेल्या आहेत. त्यांच्याकडूनही कोणत्याही चुकीच्या पोस्ट फॉरवर्ड केल्या जाणार नाहीत याची ते दक्षता घेतील आणि तसं जर काही आढळून आलं तर आम्ही त्या ठिकाणी तात्काळ गुन्हे पण दाखल करू.
अफवांच्या संदर्भात काय भूमिका आहे?
अफवांच्या बाबतीत मी सर्व नागरिकांना आवाहन विशेष करतो आहे की आपण पोलीस विभागाकडं पहिले त्याची खात्री करा. कोणत्याही अफवांना आपण तात्काळ बळी पडू नका आणि भावनेच्या भरामध्ये येऊन कोणताही निर्णय आपण घ्यायचा नाही आहे. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी तत्पर आहे, आम्ही अलर्ट आहोत आणि आपल्या कोणत्याही शंकांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी निरसन करण्यात येईल.
अफवा पसरवणाऱ्यांच्यावर काय?
कोणी जाणीवपूर्वक पसरवत असेल आणि कोणत्याही जातीय धार्मिक तेढ निर्माण करणार असेल तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन कारवाई करेल, गुन्हे दाखल होतील आणि पुढची कारवाई करण्यात येईल.